नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. गुजरातमधील सुरत येथे सव्वीस वर्षीय तरुणी आपल्या परिवारासोबत राहत होती. तिचे नाव मानसी असे होते. नाव तिचे काल्पनिक आहे. तिचे शिक्षण सुरू होते. शिक्षणाबरोबरच तिने ट्युशन घ्यायचे ठरवले. सुरुवातीला तिच्याकडे एक विद्यार्थी आला. एक विद्यार्थी करता करता असे दहा ते पंधरा विद्यार्थी ट्युशनमध्ये जमा झाले. ती बाहेरच ट्युशन घेत होती. काही दिवसाचा कालावधी निघून गेला. तिने ठरवले आपण घरीच ट्युशन घ्यायचे. तिने विद्यार्थ्याच्या पालकाची सहमती घेतली आणि काही दिवसानंतर तिने घरीच ट्युशन सुरू केले. काही वर्ष निघून गेले. पाचवीचे विद्यार्थी आठवीपर्यंत आले. मानसीकडे हळूहळू विद्यार्थी कमी झाले. तिच्याकडे एकच विद्यार्थी उरला, तो म्हणजे आयान. त्याचे वय केवळ तेरा वर्षाचे होते. तो पाचवीला शिकत होता. मानसी आणि आयान एकाच फ्लॅटमध्ये राहत होते. त्यामुळे आयानच्या आईवडिलांनी मानसीकडे ट्युशन लावली, जेणेकरून आपला मुलगा शिकून सवरून मोठा होईल. तो रोज मानसी या मास्तरीणकडे ट्युशन शिकायला जाऊ लागला. मानसीची सुरुवातीपासूनच त्याच्याकडे वाईट नजर होती. ती त्याच्याकडे हळूहळू आकर्षित होऊ लागली. आयन केवळ तेरा वर्षाचा होता. तिच्या मनात वासनेची भावना निर्माण झाली. ती त्याच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करू लागली. ट्युशनला फक्त एकटाच आयान रोज यायचा. तो स्वतःच्याच घरी ट्युशन घ्यायची. बाकी विद्यार्थी कोणी नसल्यामुळे तिला चांगली संधी मिळाली. याच संधीचा फायदा तिने घेतला आणि एके दिवशी तिने त्याला बेडरूममध्ये नेले. दरवाजा बंद केला आणि त्याच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्या दिवसापासून दोघात नेहमीच शरीर संबंध होऊ लागले. तेरा वर्षाच्या आयानला पण तिच्याकडे आकर्षित होऊ लागला. त्यालाही तिचे शरीर आवडू लागले. त्याने याबद्दल घरच्यांना काहीच कल्पना दिली नाही. मात्र आयानचे लक्ष शिक्षणाकडे नव्हते. तो दुर्लक्ष करू लागला. आपला मुलगा अभ्यास करत नाही, त्याचे दुर्लक्ष होत आहे ही गोष्ट आयानच्या आईवडिलांच्या लक्षात आली. त्यांनी त्याला ट्युशनला जायला मनाई केली. तू तेथे ट्युशनला जाऊ नको, आम्ही तुझी ट्युशन दुसरीकडे लावून देतो. मात्र आयानने ऐकले नाही. ट्युशन टीचर मास्तरीनं त्याच्यावर जणू जादूच केलं होतं. आपल्या आईवडिलांचं न ऐकता तो रोज मानसीकडे ट्युशन शिकायला जाऊ लागला. पुढे या दोघांचे मोकळे बोलणं त्यांच्या आईवडिलांना खटकू लागले. ट्युशनची मास्तरीण असलेली मानसी ही त्याच्याकडून नेहमीच शारीरिक सुख घेऊ लागली. दोघांची आता जास्तच जवळीक वाढली होती. असेच काही दिवस निघून गेले. मानसी आता सव्वीस वर्षाची झाली होती. त्यामुळे तिला घरच्यांनी म्हटले, तुझे लग्नयोग्य वय झाले आहे. तुला लग्न करायचे आहे. तू लग्न का करत नाहीस? पण मानसीने लग्नाकरता स्पष्ट नकार दिला. तिच्या मनात वेगळंच काही चाललं होतं. तिने एक दिवस आयानला म्हटले, आपण कुठेतरी दूर जाऊन राहूया. तू घरून कपडे आणि बॅग घेऊन ये. इकडे मानसीने पण काही सामान खरेदी केले. तिने त्याच्यासाठी नवीन कपडे घेतले, नवीन बूट घेतले आणि एक मोठी बॅग घेतली. दिवस होता पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. या दिवशी दोघेही घरून पळून गेले. पळून गेल्यानंतर सरळ रेल्वे स्टेशन गेले आणि तेथे वाट बघू लागले आणि विचार करू लागले, आपण कुठे जायचं? काही तास विचार केल्यानंतर दोघे रेल्वेमध्ये बसत नाही.
कारण रेल्वेमध्ये बसल्यानंतर पोलीस आपल्याला पकडेल याची भीती त्यांना होती. म्हणून त्यांनी बस पकडली आणि बसमध्ये बसले. ती बस वडोदऱ्याची होती. वडोदऱ्याला पोचल्यानंतर ते एका हॉटेलमध्ये गेले. हॉटेल मालकाला त्यांनी सांगितले, आम्ही दोघे बहीण भाऊ आहोत. परंतु बंद रूममध्ये गेल्यानंतर पती पत्नीप्रमाणे दोघेही एकमेकांसोबत शारीरिक संबंध प्रस्थापित करत होते. पूर्ण रात्र दोघेही पती पत्नीप्रमाणे काढत होते. आता तिथे त्यांना कोणीच टोकणारे नव्हते, कोणाचाच धाक नव्हता, केवळ दोघेच होते. यानंतर ते इथून अहमदाबाद येथे गेले. काही अहमदाबादच्या जवळ एक काकरिया झील लागते. त्या ठिकाणी दोघे छानपैकी त्यांनी वेळ घालवला. तेथून पुन्हा दिल्लीला गेले. दिल्लीवरून पुन्हा अहमदाबाद आले. जयपूर अशा प्रकारे जवळपास दोनशे तीस किलोमीटरचा प्रवास सुरू केला. ते सतत फिरतच होते. त्यामुळे त्यांच्याजवळील पैसे आता जवळपास पूर्णपणे संपत आले होते. त्यामुळे मानसी टीचरने कुठेतरी जॉब मिळेल का याचा प्रयत्न केला. मात्र त्यांना तेथील जागा नवीन होती, शहर नवीन होती, त्यामुळे त्यांना जॉब मिळाला नाही. म्हणून दोघे पुन्हा अहमदाबाद येथे येत होते. तेव्हा पोलिसांनी त्यांना पकडले. पोलिसांनी ट्युशन टीचर मानसीचे लोकेशन ट्रेस केले, त्यामुळे ते दोघे सापडले. पोलिसांनी दोघांनाही विचारपूस सुरू केली. तेव्हा तिने धक्कादायक माहिती सांगितली. सगळ्यांना तिने हैराण करून टाकले. तिने पुढे सांगितले, मी या मुलाला तीन वर्षापासून ओळखते आणि दोघांचे आमचे एक वर्षापासून शारीरिक संबंध आहे आणि मी पाच वर्षाची गर्भवती आहे. हे ऐकून सगळ्यांना धक्का बसला. पोलीस दोघांनाही विचारपूस करीत होते. तेव्हा पोलिसांच्या लक्षात आले, या दोघांसोबत कोणतीही जबरदस्ती केलेली नव्हती. जे काही झालं होतं ते दोघांच्याही सहमतीने झालं होतं. मात्र पोलीस विचारात पडले. आयान केवळ तेरा वर्षाचा होता. ती अशी कशी गर्भवती होऊ शकते? डॉक्टरांनी सांगितले, तेरा वर्षाच्या मुलामध्ये शुक्राणू बनण्याची सुरुवात झाली असेल, त्यामुळे मुलगी प्रेग्नेंट होऊ शकते, असे त्यांनी सांगितले. पोलिसांनी मानसी शिक्षिकेला अटक केली. तिच्यावर पोक्सोचा गुन्हा दाखल केला आणि तिला जेलात पाठवले. मुलगा मात्र केवळ तेरा वर्षाचा होता, त्यामुळे तो नाबालिक होता. त्यामुळे त्याला बालसुधारगृहात पाठविले, जेणेकरून त्याची मानसिक स्थिती सुधारू शकेल. एका शिक्षिकेने जे केलं ते भयानक कृत्य केलं. शिक्षकाचा दर्जा एक गुरुचा दर्जा असतो. शिक्षकाचे स्थान हे उच्च दर्जाचे मानले जाते. शिक्षक विद्यार्थ्याला घडवतो, विद्यार्थ्यांना ज्ञान देतो. पण एक शिक्षकच अशा प्रकारे विद्यार्थ्यासोबत भयानक कृत्य करत असेल तर विद्यार्थीने कोणावर विश्वास ठेवायचा? पालक आपल्या मुलांना निश्चिंत होऊन एक शिक्षकाकडे शिक्षण घ्यायला पाठवतो. पण आईवडिलांचं कर्तव्य आहे आपल्या मुलाला शाळेत किंवा ट्युशनला जातो त्याच्या हालचालीकडे लक्ष देणे गरजेचे आहे. त्याला प्रेमाने जवळ बसून विचारपूस केली पाहिजे. शाळेमध्ये किंवा ट्युशनमध्ये आपल्या मुलासोबत काहीतरी वेगळं घडत तर नाही ना, याची काळजी घेतली पाहिजे. आता या कलयुगामध्ये कोणावरही विश्वास ठेवता येत नाही. या घटनेमुळे पुरा देश हादरून गेलेला आहे. या घटनेचा पोलीस अधिक तपास करत आहे. मानसीच्या पोटातील बाळ या मुलाचे आहे किंवा नाही हे स्पष्ट होईल. तिचं डीएनए रिपोर्ट यायचा आहे.
तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.